छत्रपती संभाजी महाराज सह्याद्रीच्या हृदयातील एक रखरखत वादळ. आपल्या शौर्यानं, आपल्या बलिदानानं संपूर्ण महाराष्ट्र त्यांनी पेटवून उठवला, ते म्हणजे छत्रपती संभाजी महाराज. हो, हेच संभाजी महाराज ज्यांनी आपल्या केवळ नऊ वर्षाच्या कारकिर्दीमध्ये अगणित असे युद्ध जिंकली. पण त्याच्या अगोदर, छत्रपती होण्याच्या अगोदर छत्रपती शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीमध्ये खुद्द स्वराज्यावर चालून आलेले हेच संभाजी महाराज. हो, हेच संभाजी महाराज ज्यांनी स्वराज्याच्या ताब्यात असणारा एक गड मुघलांच्या साह्यानं मुघलांच्या बाजूनं लढला आणि तो स्वराज्याच्या विरोधामध्ये लढला. स्वराज्याच्या विरोधामध्ये लढलेली ही त्यांची पहिली लढाई. का बरं लढली स्वराज्याच्या विरोधामध्ये छत्रपती संभाजीराजांनी ही लढाई? युवराज संभाजी म्हणून लढली. छत्रपती संभाजी म्हणून नव्हे, तर युवराज संभाजी म्हणून ही त्यांनी लढाई लढली आणि ती होती त्यांच्या आयुष्यातील भोपालगडाची लढाई. औरंगजेबाचा दख्खनचा सुभेदार दिलेर खान. छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य विस्तारत असताना औरंगजेबानं त्याला आळा घालण्यासाठी आपल्या एका मातबर सरदाराला इकडं पाठवून दिलं. तो होता दिलेर खान. आणि या दिलेर खानाचा बंदोबस्त करण्यासाठी आणि शिवाजी महाराजांनी आपलं स्वराज्य वाढवण्यासाठी बरेच उपाययोजना केल्या, बऱ्याच युक्त्या केल्या आणि त्यातील कदाचित ही एक युक्ती अशी होती की स्वराज्यामध्ये जो अंतर्गत संघर्ष चालू होता त्या संघर्षाचाच फायदा घेऊन छत्रपती संभाजी राजांना म्हणजेच युवराज संभाजी राजांना मोघलांच्या छावणीमध्ये पाठवलं. कर्नाटक स्वारीवर जात असताना मोघलांच्याकडून होणारा उपद्रव थांबावा आणि मुघलांचं लक्ष दुर्लक्षित व्हावं यासाठी कदाचित केला जाणारा हा पितापुत्रांचा कट असावा, असं काही संशोधनार्थी सिद्ध झालं आहे. मात्र यातला एक महत्त्वपूर्ण गोष्ट अशी होती ती म्हणजे छत्रपती संभाजी राजांनी दिलेरखानाबरोबर काढलेली भोपालगडाची मोहीम जी होती स्वराज्याच्या विरोधातील, आणि ती संभाजीराजांची शेवटची मोहीम होती, कारण त्यांनी त्यानंतर मोगलांची छावणी सोडून परत स्वराज्यामध्ये ते परत आले. काय होतं स्वरूप या भोपालगडाच्या स्वारीचं? स्वरूप होतं असं, संभाजीराजे मोघलांच्या ता छावणीमध्ये गेल्यानंतर त्यांना अशी अपेक्षा होती की आपणास आदिलशाही अगर कुतुबशाही प्रदेशामध्ये स्वतंत्र कामगिरी करण्यासाठी पाठवलं जाईल. मात्र दिलेर खानानं मराठा युवराज आपलाच येऊन मिळाल्याचा फायदा घेण्यास सुरुवात केली. संभाजी राजांसह दिलेर खानानं स्वारी करून मराठा स्वराज्यातील काही गड काबीज केले. महाराजांनी मांजऱ्यानजीक पर्वतावर मजबूत किल्ला बांधून त्याला भूपालगड असं नाव दिलं होतं. या किल्ल्यामध्ये पुष्कळ संपत्ती आणि मान्यवर मराठा सरदारांचं कुटुंब राहत होतं. मोगल सैन्याचा हल्ला होण्याची शक्यता घेऊन आजूबाजूच्या गावातील प्रजा संरक्षणासाठी भूपालगडावर आली होती. किल्लेदार होता फिरंगोजी नरसाळा. यानं प्राणपणानं किल्ला लढवला. तथापि समोर मराठ्यांच्या स्वराज्याच्या युवराजांना पाहून त्यानं तोफांची सरबत्ती केली नाही. याबाबत महाराजांनी किल्लेदाराला दोष दिला. दिलेर खानानं तीन एप्रिल सोळाशे एकोणऐंशी रोजी किल्ला हस्तगत करून आतील सातशे लोकांना कैद केलं. क्रूरपणे त्यातील प्रत्येकाचा एक हात तोडून त्यांना सोडून देण्यात आलं. लढाईत मोठ्या संख्येनं लष्कर कामी आलं. महाराजांनी या महत्त्वपूर्ण किल्ल्याच्या संरक्षणासाठी सोळा हजार सैन्य असलेली एक तुकडीही पाठवली होती. तथापि ती पोचून किल्लेदार फिरंगोजी नरसाळा याची ताकीद वाढण्याआधीच किल्ला पडला होता आणि खानानं तो किल्ला जिंकून जमीनदोस्त केला होता. मात्र संभाजीराजांना याचं मात्र अतीव दुःख झालं. यानंतर दिलेर खानानं आपला मोर्चा विजापूरकडे वळवला. त्यानंतर विजापूरच्या माघारीनंतर युवराजासह पन्हाळा काबीज करण्याची योजना त्यानं आखली. तथापि ती पूर्णत्वास जाऊ शकली नाही. यानंतर दिलेर खानानं तिकोटा, होनवड आणि तेलंगपासून अथणीपर्यंत अनेक गावं लुटली. सामान्य जनांना कैद करून त्यांच्यावर अनेक अन्याय अत्याचार केले. विशेषतः दिलेर खानाचा अधिकारी सर्जा खान यानं अनेक हिंदू कैद्यांचे हाल केले. ही बाब मात्र युवराज संभाजीराजांना खटकली. त्यांनी कैदी सोडावेत असा आग्रह दिलेर खानाकडे धरला. खानाने यास नकार दिल्यानं दोघांच्यामध्ये मतभेद निर्माण झाले. दरम्यान गोवळकोंडा आणि विजापूर या दोन्हीही आघाड्यांवर दिलेर खानाला आपल्या आलेल्या यश अपयशामुळं त्याच्यावर बादशाही नाराज झालेला होता. त्यानं दिलेर खानाला परत बोलवून पुन्हा एकदा बहादूर खानास दक्षिणेच्या मोहिमेवर रबावर रवाना केले. त्याचवेळी दिलेर खानास संभाजी तुमच्या जवळ आहे, त्यास एकदम कैद करून आमच्याकडे पाठवा असा हुकूम केला. याची थोडी कुणकुण युवराज संभाजीराजे यांना लागली आणि म्हणूनच छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा दिलेर खानाच्या गोटातून युवराजांना परत आणण्याचा प्रयत्न सुरू केले. युवराजांनी परत यावे म्हणून त्यास एक पत्रही लिहिले आणि त्यांची माणसं गुप्तपणे युवराजांची भेट घेऊन त्यांचं मळ वळवण्याचा प्रयत्न करत होती. मोगल सैन्याचं वर्तन आणि त्यातून आपल्याच प्रजेवर झालेला अत्याचार याचा परिणाम होऊन युवराज संभाजीराजे यांनी स्वराज्यामध्ये परतण्याचा निर्णय घेतला. अथणीहून वीस नोव्हेंबर सोळाशे एकोणऐंशी रोजी रात्री दहा स्वारांना घेऊन युवराज गुप्तपणे विजापुरास मसूद खानाकडे गेले. ही घटना दिलेर खानास कळताच तो तात्काळ विजापुरास आला. त्याने अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी आपला विश्वासू वकील ख्वाजा अब्दुल रजाक खान याला मसूद खानाकडे पाठवून मोठी रक्कम देण्याचा आमिष दाखवत संभाजीची मागणी केली.
दरम्यान महाराजांनी आपल्या पुत्राला सुखरूप आणण्यासाठी एक लष्करी तुकडीही पाठवली होती. हीच संधी साधून तीस नोव्हेंबर सोळाशे एकोणऐंशी रोजी रात्री युवराज संभाजीराजे गुप्तपणे निघून महाराजांच्या फौजीसह वेगाने दौड करत आठ डिसेंबर रोजी पन्हाळा किल्ल्यावर दाखल झाले. हीच होती संभाजीराजांची मन वळवणारी घटना, ती म्हणजे गोपाळगडा किल्ल्याची घटना. असे हे शूरवीर स्वाभिमानी युवराज ज्यांनी स्वराज्यासाठी आत्मबलिदान केलं आणि तेच युवराज मुघलांना का बरं जाऊन मिळाले असतील हा प्रश्न बऱ्याच जणांना पडतो. तर त्याचं उत्तर होतं असं की या वेळेला छत्रपती शिवाजीराजांनी कर्नाटक मोहीम आखली होती आणि ही मोहीम अत्यंत महत्त्वपूर्ण होती आणि ही मोहीम यशस्वी होण्यासाठी मोघलांना गप्प बसवणं अत्यंत महत्त्वपूर्ण होतं आणि मोघलांना जर गप्प बसवायचं असेल तर काहीतरी युक्ती करणं गरजेचं होतं आणि त्यांची ही युक्ती म्हणजे त्यांचं लक्ष वळवण्यासाठी युवराज संभाजीराजांनी दिलेर खानाच्या गोटामध्ये सामील होणं. यातच संभाजीराजांचं आणि अष्टप्रधान मंडळ आणि सोयराबाई यांच्या गटाचं सतत होत असणारे तंटे हे सुद्धा सर्वांना माहीत होते आणि म्हणूनच दिलेर खानानं सुद्धा संभाजीराजांच्यावर विश्वास ठेवला आणि त्यांना आपल्या गोटामध्ये सामील करून घेतलं. मात्र प्रजेविषयी, स्वराज्याविषयी आस्था ही संभाजीराजांच्या मनामध्ये कायमच होती आणि ती पुढं त्यांच्या बलिदानानं सर्वश्रुत झाली, त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा शंका नाही. असे होते हे छ यु स्वराज्याचे छत्रपती युवराज संभाजीराजे. त्यांच्या कार्याला, त्यांच्या शौर्याला मानाचा मुजरा. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.